राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, पाऊस पण भरपूर पडला आणि आता दोन दिवस पावसानं थोडी विश्रांती दिली. आता किती दिवस विश्रांती देतोय माहीत नाही, पण मित्रांनो सध्या तरी पावसाच्या विश्रांतीची गरज आहे, कारण बऱ्याच आमच्या शेतकऱ्यांच्या कांद्याची नुकसान झाली, अनेक पिकांची नुकसान झाली. तसंच आता शेतीची पण काही कामं खोळंबून आहेत, मग त्याच्यामुळं थोडा विश्रांती दिल्यानंतर शेतीची कामं म्हणजे जोमात चालू होतील. आणि दोन दिवस विश्रांती दिली सध्या तरी पाव मस्तपैकी आता शेतीची कामं चालू झाल्यात आणि वातावरण पण मित्रांनो एकदम मस्त झालं आहे. पहा कसं वातावरण झालं आहे, मी आपली ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो. एकदम हिरवंगार मस्तपैकी असं निसर्गरम्य आणि नयनरम्य वातावरण झालं आहे. पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, सगळीकडं एकदम अशी हिरवळ पसरते, जणू काही आपल्या धरतीमातेने हिरवा शालाच पांघरला आहे आणि एकदम सुंदर असं वातावरण मित्रांनो. आणि हे पहा, आणि पावसानं दिलेल्या विश्रांतीमुळं आता शेतीची नांगरणीची कामं चालू झाल्यात. काही जो वावरांमध्ये गवत उगवलं आहे तर ते नांगरणीची कामं चालली, ती मस्तपैकी ऊन पडलं आहे. चला आपण आलो इकडे फिरत आणि थोडं पाण्याची टंचाई जी होती तीसुद्धा आता हळूहळू दूर व्हायला लागली. आणि जिथून आपण कायमच पाणी पियाला येतोय तो जरा उन्हाळ्यामध्ये आटून जातोय, पण आता पावसामुळं पहा मस्त असा पाझर फुटला आहे आणि पियासारखं पाणी एकदम निवळ असं पाणी. हे पहा, म्हणजे पियाच्या पाण्याची सुद्धा आता टंचाई भासणार नाही. आणि इकडं जनावरांसाठी जे विहिरीत आपल्या उन्हाळ्यातही पाणी होतं, पण ते थोडंसं खराब झालं होतं. आता पावसामुळं ते मस्तपैकी असा निवळ दिसतंय पहा. म्हणजे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचीसुद्धा टंचाई भासत नाही, काही वापरायचं पाणीसुद्धा. हे पहा मित्रांनो, किती मस्त वातावरण. आणि ही जी विहीर आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये मुरे मासं सोडलं. पाहू आता जवळ जाऊन ते मुरे मासं दिसतात का नाही. जो मुरी मासं आहे बारीक, ते मच्छीपालन केलं आहे आपण, दोन वर्ष झालं सोडलं, गेल्या वर्षी सोडलं होतं, त्यांनी मस्त अशी पिला काढली होती. पाहू आता बरं ते दिसतात का नाही, आपण जवळ जाऊन पाहू. आणि विहीर पण भरपूर भरले, त्याच्यामुळं आता माशांनी पण खेळायला भरपूर अशी जागा झाली. चला आता आपण विहिरीमध्ये उतरतोय. ते मासं पाहिजेत आपल्याला ना, मोठालं झालं का नाही, ते दिसतात का नाही पाहिजे आपल्याला. चला हळूहळू आपण आता इथं या खडकांसाठी विहिरीमध्ये उतरू. आणि दोस्तांनो, जरा हवा जास्त आहे, त्याच्यामुळं घरघर असा आवाज येत असेल आपल्याला पाठीमागील बॅकग्राऊंडचा. आणि आपण आता निरीक्षण करतोय त्या माशांचं या विहिरीमध्ये.
तर मित्रांनो एकदम बारीक मासे ती ते दिसते नाही, म्हणजे मला दिसतात पण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये एवढं काही काही होते नाही. मुरी मासं एकदम बारीक आहे ती, ते खालच्या साईडने फिरतात आणि वारा जास्त असल्यामुळं मग ते एवढं मला पण खास दिसते नाही, पण आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यात एवढं खास काही काही होते नाही ते मित्रांनो, पण आहेत, कारण उन्हाळ्याचं ह्या विहिरीमध्ये पाणी होता. तर मित्रांनो आता एकदा पाऊस पडला का आपल्याकडं म्हणजे पावसापूर्वीची जी तयारी राहते ती कशी राहते ते पण मागच्या काही व्हिडिओमध्ये मी आपल्याला दाखवला होता. आणि दुसरी तयारी अशी का मित्रांनो का पाऊस पडला का आमच्याकडं भुईमुग पेरते ती, आपलं गावठी भुईमुग, मग तो घुंगऱ्या राहतोय पुंड्या राहतोय असं भुईमुग पेरते ती. मग त्यानंतर भाताची रोपा, पण भाताची रोपा काय अजून कोणा टाकली नाही, कारण बराचसा वावरांमध्ये पाणी साचलं आहे आणि वापसा नाही, आणि त्याच्यामुळं भाताची रोपा टाकायची बाकी आहे, ती लोकांनी भाताचं बी आणून ठेवलं आहे. तर चला, आणि मग त्यानंतर शेंगा फोडणे, म्हणजे भुईमुगाच्या शेंगा फोडून त्याचे दाणे तयार करणे, त्या कामात चालतात. चला आता आपण घरात जाणार आहेत, तिकडं आपण म्हणजे शेंगा फोडायला घेतात रामदाच्या आईना. चला आता आपण जाऊ घराकडं. तर आम्ही कशा पद्धतीचा भुईमुग करतोय, शेंगा कशी फोडणी राहते ते पण आपल्याला दाखवणार आहेत. काही यंत्रणा शेंगा फोडतात, पण यंत्रणा काय होतं मित्रांनो, शेंगाची थोडी नुकसान होते. चला आता आपण चालू आहे घराकडं. वातावरण एकदम मस्त असं वाटत आहे का मस्त नाही का मित्रांनो, जंगलामध्ये फिरावं, रानभाजी आणावा. रानभाज्यांचं पण मी आपल्याला बरंचसं व्हिडिओ दाखवलं आणि अजूनही ज्या रानभाज्या भेटतील ते व्हिडिओ मी नक्कीच आपल्यासाठी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, आयुर्वेदिक रानभाज्या. चला आता आपण हळूहळू चालू आहे घराकडं. तिकडं रामच्या चायची काय तयारी झाली शेंगा फोडायची ती पण आपल्याला दाखवतो मित्रांनो. थोडीशा घराकडं जाऊन आपण गप्पा मारू मित्रांनो आता. आणि वातावरण थोडंसं काही काही ढगाळ वातावरण, पण बरंचसं वातावरण एकदम असं स्वच्छ आहे. थोडं बारीक बारीक ढग आहेत पहा, पण पावसाचा काही सध्या संभव नाही आहे. त्या पहा मित्रांनो, रामदाच्या आईना शेंगा फोडायला घेतल्यात. चला तिचा शेंगा फोडायचं काम, थोडीशी आपणही मदत करू. किती फोडल्या?
हा थोड्याच पडलं.
बरीच कातडी पडल्यात, म्हणजे थोड्याच फोडल्यात.
हा हे एवढं झालं.
आपल्याला साधारण किती पाहायला लागेल?
पेरला तर आहे दोन तीन पायला त्याला लागल.
दोन तीन पाहिल्या.
हम्म.
आधी झोपल्या काय?
झोपला.
आधी ते झोपल्या मित्रांनो. आणि हे पहा, हे आता आमचा शेंगा फोडायचं काम चालू आहे. म्हणजे आता पहा, ह्या हे जो आपला भुईमुग आहे ना, हा गावठी भुईमुग आहे, कुंडी आपला, त्याला म्हणजे असा घुंगऱ्यासारखाच उपटा लागतोय. ह्या पूर्ण आपल्या गावठी शेंगा राहतात. आता हे हे मरकज ठेवलं का?
हा मग हे कालवणाला वरती.
तर मित्रांनो <clears throat> हे आता हे पहा, हे मरकज आणि ती म्हणजे हे उतरते नाही. मग हे असं थोडंसं जे चेंबेल राहतात ना किंवा डाळी झाली ते आम्ही साईडलाच काढून ठेवतोय, कारण मग ते उतरते नाही आणि मग हे कालवणासाठी मग उपयोगी पडतात. आणि एकदम असं टबूर टबूर निसून घ्यायचं. हे पहा, हे असं टबुरं म्हणजे ते चांगलं उतरतात, निवडूनच घ्यायचं. अजून किती राहिलं ते फोडायच्या?
आजच अदुलभर झालं की
किती पाहिल्या शेंगदाणा लागलं आपल्या म्हणजे
तरी लागते दोन तीन पायल्या.
दोन तीन पाहिल्या.
हा मग
पण शेंगा आहेत का भरपूर?
शेंगा मग तेवढं दाणं होतील एवढं शेंगा आहे ते
मग आपल्याला खायला पुन्हा.
खायला. मग हे जे बारीक बारीक राहतात ना मोठ्याला घ्यायच्या फोडून आणि बाकीचे ठेवायचं खायला.
हां हां हां. तर मित्रांनो कसं आहे आता आप आम्ही शेंगा भुईमुग काढल्यानंतर ठेवतोयच, मग बियाला लागत होते आपल्याला, मग पुन्हा कालवणाला यायला त्याला लागत होतीच ना. मग आता याच्यातलं जास्त झालं झालं का मग विकाय होतील का आपल्याला?
मी काय काय सांगता येणार नाही, पण थोडा जर पेरला तर विकता येतील.
कसं किलो आहेत का पाहिल्या?
पाहिले गेल्या वर्षी सातशे होतं, मग या वर्षी किती चांगलं
तर मित्रांनो आमच्या काय ना किलो नाही पायलो पायलो विकतात सहाशे सातशे रुपये पाहिली ह्या गावठी बी जात आहेत. चला आता चला म्हणजे शेंगा फोडायचा काम अजून पेरायला थोडासा टाईम आहे, पूर्ण बी झाला तर मग आम्ही शेंगा भुईमुग पेरतोय. भुईमुग पेरणीचा पण व्हिडिओ आपल्यासाठी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. ते चला मित्रांनो आता आहे ना रामच्या आहे तिकडे शेंगा फोडतोय आणि मी इकडे म्हणजे आता मदत करू आपण. तर मित्रांनो अशा दिवसाला आम्ही जर बरोबर असा दिवसभर जर काम चालू असणार रेग्युलर तर पाहिलेवर तरी शेंगा फोडतोय. आणि सारखा बसून बसून आहे ना मित्रांनो म्हणजे <laughs> झोप येते, कटाळा येते, मग थोडासा फिरून यायचा बाहेर आणि थोड्याशा मग अशा शेंगा फोडायच्या. मग एवढी कातडी झाली बरं का. तू तू पैन लावा कोण किती फोडत
एवढीशी. हां हां.
आहे पैन, काय पैन देऊ तुला?
<laughs> आता काय दे आता,
हा जो जास्त पडेल म्हणजे मी जर जास्त पडेल तो मला द्यायचे बरं का पैन काही. हां
पण काय आता.
काय बुवा खायला करून मागेल काही देखून बुवा पार्टी नाही का.
हम्म.
चला मित्रांनो आपला शेंगा फोडायचं काम चालू आहे. आणि मित्रांनो कसं आहे व्हिडिओ बनवायला म्हणजे आज आपल्याकडं मोबाईल पण चार्जिंग नव्हता कसा, तर ह्या पावसामुळं इकडे तिकडे जरा फॉल्ट झाल्यामुळं आमच्या वस्तीला दोन तीन दिवस काही लाईट नाही आहे, त्याच्यामुळं कसं तरी मोबाईल चार्जिंग करून आणला आहे गावातून आणि मग चाला या काम. तर मित्रांनो अरे छोटासा व्हिडिओ बनवला आपल्यासाठी, नक्कीच आपल्यासाठी इथून पुढं रानभाज्या, रानातील निसर्गरम्य वातावरण हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर काही मासे पकडणे ह्या त्या, पण मासे पकडायला अजून काही टाईम नाही आला. तर असं मित्रांनो लाईट चार्ज म्हणजे नाही मोबाईल चार्जिंग होत नाही, मग एकदम छोटासा व्हिडिओ. आता कसं आहे आज व्हिडिओ बनवला होता आपल्या मित्रांसम समोर येणे. आता मला तर नेहमीची सराव आहे का आपल्या मित्रांनी कमीत कमी राम राम तरी करण्यासाठी आपल्या मित्रांच्या समोर यावा. असं मित्रांनो या एका छोट्याशा व्हिडिओमध्ये आम्ही इथंच थांबवतो आणि पुन्हा भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय. मित्रांनो या शेंगा खायला.